संपूर्ण जगभरात नाशिकची ओळख आहे ती तीर्थक्षेत्र म्हणून आणि दर 12 वर्षांनी नाशिकमध्ये आयोजित होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी. यंदा देखील 2026-27 साली नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा आयोजित केला जाणार आहे. मात्र या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या तपोवन परिसरातील झाडांचा मुद्दा हा सध्या संपूर्ण राज्यभरात चर्चेला जातो आहे. आपल्यासोबत नाशिकच्या महापालिका आयुक्त मनीषा खत्री मॅडम आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं TV9मध्ये. सिंहस्थ कुंभमेळ्याचे कामं प्रगतीपथावर आहेत, सगळ्या कामांना मंजुरी मिळते, हळूहळू एक एक कामं टप्प्याटप्प्याने होत आहेत. मात्र तपोवनातल्या झाडांचा मुद्दा हा जरा चर्चेत आलेला आहे. नेमकं याची वस्तुस्थिती काय आहे, आपल्याकडनं नेमकं काय स्पष्टीकरण आहे त्याचं?
तपोवनाचा जे हा झाडांचा विषय आहे त्याच्याबाबत खूप अफवा पसरलेली आहे बाहेर आणि त्याच्या महानगरपालिकेची त्याच्यात हीच भूमिका आहे. आम्ही कमीत कमी झाडं काढणार, झुडपे काढणार. आम्ही झाड पण मोठे झाड जे आहे ते आम्ही काढणार नाही आणि एकदम कमी काढून जसं आपल्याला आता कुंभ करायचे आहे त्याप्रमाणे आपण एकदम नैसर्गिक रीतीने आपण कुंभ करू तिथे.
बरं, पण गेल्या काही दिवसांपासून पर्यावरणप्रेमींमध्ये अशी चर्चा आहे की या तपोवन परिसरातले जे जुने झाडं आहेत ते देखील महापालिका काढणार आहेत. जवळपास 1800 झाडांवर मार्किंग करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे असा समज आहे की हे सगळे झाडं आता कापले जाणार.
हा 1800 झाडांचा जे विषय आहे तो आपली काउंटिंग होती झाडांची, ते अजिबात ते काढणार नाही 1800चे 1800. त्याच्यापैकी फक्त झुडपे जे विदेशी प्रजातीचे आहे, जसाची रेन ट्री, काशे, सुबाबुल, ज्याच्यामुळे आपल्याला बायोडायव्हर्सिटीवर नेगेटिव्ह इफेक्ट होतो असेच काढणार. आणि आपले वड, पिंपल, आंबे, चिंचे असे जे जुने मोठे झाड आहे ते मागचे सिंहस्थाला पण होते आणि पुढचे सगळे सिंहस्थाचं राहीलच ते तिथेच.
बरं मॅडम, या सगळ्यामध्ये एक नवीन मुद्दा समोर येतोय तो म्हणजे की ज्या ठिकाणी आपण हे झाडं रिप्लांट करणार होतो ती जर एवढी मोठी जागा आहे तर त्या ठिकाणी आपण सिंहस्थासाठी जे साधू येणार आहेत त्यांची व्यवस्था त्या ठिकाणी का नाही करत, पर्यायी व्यवस्था का नाही करू शकत आहे आपण साधून ग्रामसाठी?
साधुग्रामसाठी जे पर्याय व्यवस्थाची जे थोडी डिमांड येतोय की नेहरू नगरला करा, मेरीला करा, तर तिथे काय विषय आहे, आमच्याकडे आता भरपूर लोक येणार आहे. कोण, एकतर भाविक, दुसरे आमचे स्वतःचे एम्प्लॉईज, आमचे डॉक्टर्स, मेडिकल स्टाफ, पोलीसचे बंदोबस्तसाठी व्हॉलेंटियर्स, नॅशनल डिझास्टरची टीम, स्टेट डिझास्टरची रिलीफची जी टीम असते ते सगळे, सोबतच फायरमॅन, ड्रायव्हर्स, रेल्वेचे एम्प्लॉय, ते असे करून सगळे 15-20 एम्प्लॉईज आमचे होऊन जातील, ज्यांची व्यवस्था आम्ही इथे नेहरू नगरला करतोय, ज्यांची व्यवस्था आम्ही मेरी परिसराला करतोय. स्वच्छता कर्मचारी होणार खूप. आणि ते केल्यानंतर तिथे आम्हाला आता होल्डिंग एरिया पण करायचे, कारण की खूप मोठ्या प्रमाणात आता शहरात गर्दी येणार आहे, तर पार्किंग कुठे आपल्याला करावं लागेल. तर हे सगळे ठिकाण जे लोक म्हणताय तिथे ऑलरेडी आमचं नियोजन आहे सिंहस्थासाठी. या.
अच्छा, पण मग साधुग्राम जे आपण उभारतोय ते पर्यायी ठिकाणी उभारावं आणि ते झाडं तसेच ठेवावे अशी एक मागणी पुढे येते.
परंतु काय, जसं आता जिथे आपण आता झाडं लावतोय समजा ट्रान्सप्लांटेशन करून किंवा नवीन झाड जिथे लावतोय तिथे पण आम्ही थोडा आता मियावाकी पॅटर्नमध्ये शहराचे वेगवेगळ्या हिस्स्यामध्ये घेतोय. आता असं नाही करत आपण शहरामध्ये नाशिकरासोबत एकदम बरोबर इक्वल ट्रीटमेंट करून सगळ्या ठिकाणी इक्वल अमाऊंट ऑफ असा मियावाकी गार्डन, मियावाकी फॉरेस्ट आपण करतोय, तर ते थोडं स्कॅटर्ड आहे, ते एका ठिकाणी नाही आहे, तो एक विषय. दुसरा साधुग्राम जे आहे ते वर्षानुवर्षो आणि म्हणजे मागच्या कुंभ, त्याचे मागचा कुंभ, त्याचे मागचा कुंभ, असे भरपूर कुंभ इथेच भरलेले आहे, जे आज रोजी आपली जी जागा आहे तिथे, आणि ती पारंपरिक आपली जागा आहे. आणि अमृत मार्ग जे जातो अमृत स्नानासाठी जेव्हा मिरवणूक निघते ते पण ह्या मार्गावरून गोदावरी काठाकडनंच निघते, ते आपण बदलू शकत नाही. आणि जर समजा आता लोक म्हणताय की इकडून तिकडून घ्या, तर ते खूप ट्रॅफिकची वाहतूक कोंडी आणि म्हणजे लोकांना जीवाचं डेंजर पण होईल, म्हणून आपण ते लोकेशन चेंज करू शकत नाही.
मधल्या काळामध्ये आपल्याकडनं सुनावणी देखील घेण्यात आली, अनेक पर्यावरणप्रेमींनी त्या ठिकाणी हरकती नोंदवलेल्या आहेत. त्याचं पुढे नेमकं आता आपण कशा पद्धतीने वर्कआउट करणार आहोत आणि पर्यावरणप्रेमींसाठी किंवा नाशिककरांसाठी आपला काय एकूणच संदेश असणार आहे?
आता आमचा पुढच्या भूमिका हीच आहे, जे आम्ही आता सगळी समजा हिअरिंग्ज लोकांची घेतली, त्याच्यात जे आलेले आहे त्याचा आम्ही शोध करतो, म्हणजे हे करतोय की काळजी घेऊन डिसिजन असा घेणार की कमीत कमी नुकसान होईल, फक्त झुडपे निघतील. जे आता जे मागचे सिंहस्था तिथे काहीच नव्हते, आता ते झुडपे म्हणून झाले आहे, फक्त तेच काढू, कमीत कमी काढू. आणि आता आमची फील्डवर थोडं डिमार्केशन आम्ही चालू केलेलं आहे की मोठे झाड तर वाचवणारच, फक्त जे जिथे समजा साधूंचे असं टेंट येईल, मोठे जर्मन हँगर्स येईल, त्याच एरियाचे झुडपे वगैरे आम्ही काढणार. अशा प्रकारचं नियोजन आता करून मग त्यानंतर आम्ही डिसिजन घेणार. आणि पर्यावरण प्रेमीचा जे हा एक विषय आहे त्यांचा खूप बरोबर त्यांनी तो काढला आहे आणि त्याची काळजी घेऊनच आम्ही निर्णय घेणार.
खूप खूप धन्यवाद. पर्यावरणप्रेमींनी ज्या सूचना मांडल्या आहेत त्या सूचना लक्षात घेऊनच पुढची सगळी पावलं उचलली जातील अशा पद्धतीचं आश्वासन महापालिका आयुक्तांनी दिलेलं आहे. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये सिंहस्थाच्या साधुग्रामच्या संदर्भातले कामं होताना महापालिका आता कशा पद्धतीने काळजी घेणार हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.